रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. ऐक कृष्ण जन्माची सांगते ग मात, वसुदेव देवकी होती बंदी शाळेत. ऐक कृष्ण जन्माची सांगते ग मात, वसुदेव देवकी होती बंदी शाळेत. कंस मारण्यासाठी अवतार घेतला, कंस मारण्यासाठी अवतार घेतला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. आठ महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. आठ महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. मार्ग जाता यमुनेसी महापुराला, मार्ग जाता यमुनेसी महापुराला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री बाराला, वसुदेव श्रीकृष्णासी घेऊन आला. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री बाराला, वसुदेव श्रीकृष्णासी घेऊन आला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला, नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला.
देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. बालपणी केल्या लीला मारले असुर, गोकुळवासी अण्णा सुख दिले भरपूर. बालपणी केल्या लीला मारले असुर, गोकुळवासी अण्णा सुख दिले भरपूर. एका जनार्दनी श्री हरी आला, एका जनार्दनी श्री हरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला, आनंद झाला. धन्यवाद.